नमस्कार, मी मनीषा. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, मी ना आज मस्त अशी काळ्या चण्याची चमचमीत भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी बघा, इथे एक कांदा मोठ्या आकाराचा कट करून एक टोमॅटो त्याला छान पाण्यामध्ये उकळून घेतलेला आहे, 5 मिनटं शिजवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आलं लसूण हे वाटून घ्यायचं. आणि इकडे बघू शकता तुम्ही, हे चणे मी असे छान असे शिजवून घेतलेले आहे आणि रात्री रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले होते. म्हणजे रात्री भिजू घातले तर छान फुगतात ते. तर हे शिजवून घेतलेले आहे. आणि इकडं आपल्याला याचं छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर मी ते करून घेतलं आणि नंतर कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकले आणि नंतर जी पेस्ट करून घेतली होती ती टाकलेली आहे आणि चांगली अशी तिला परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. खूपच मस्त अशी चमचमीत भाजी छान तयार होते, चवीलाही एकदम मस्त लागते. तर तुम्ही नक्की करून बघा अशी या पद्धतीने. त्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे आणि तेल सुटेपर्यंत चांगलं याला परतवून घ्यायचं आहे. तर मी ते परतवून घेत आहे, तेल सुटलेलं आहे बघा कडेकडेनं. तर त्या 1 चमचा मिरची पावडर टाकलेला आहे आपल्या आवडीनुसार आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे. तर एवढंच टाकलेलं आहे मी, दुसरं काही टाकलेलं नाही. तर चांगलं याला तेल सुटेपर्यंत परत एकदा परतवून घ्यायचं आणि जे आपले शिजलेले चणे आहेत ते यामध्ये टाकून घ्यायचे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाणी आपल्याला जेवढी भाजी हवी असेल तितकं पाणी ॲड करायचं. त्यामध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. म्हणजे शेंगदाण्याचा कूट टाकला तर छान असा घट्टपणा येतो. तर मी इथे 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला, परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर मी अर्धा चमचा इथे किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि छान याला मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी कट केलेली इथे कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त अशी आपली चमचमीत भाजी तयार झालेली आहे. तर पाहू शकता तुम्ही, मस्त असा रंग आलेला आहे आणि चवीलाही खूप छान होते. तर कशी वाटली तुम्हाला भाजी नक्की सांगा.
स्वयंपाक झाल्याच्या नंतर लगेच मी भांडे वगैरे आवरून घेतले आणि लगेच कपडे धुवून घेतले, कारण दुपार झाली की लगेच पाऊस येतो आहे, त्यामुळं लवकर धुवून घेतले आणि पटकन वरती सुकवायला आले. तर बाहेर बी असं एवढं काही ऊन पडलेलं नव्हतं, वातावरण बघू शकता तुम्ही कसं आहे, त्यामुळं मग लवकर कपडे सुकले की टेन्शन राहत नाही. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. तर आमच्या इकडचं वातावरण पाहू शकता तुम्ही कसं आहे.